सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. हिमाचल प्रदेशाचे उपमुख्यमंत्री व परम शुक्रभक्त मुकेश अग्निहोत्री यांनी त्यांच्या कन्या डॉक्टर आस्था अग्निहोत्री व त्यांच्या सहकाऱ्यांसह कोपरगाव बेट येथे असलेल्या जगातील एकमेव शुक्राचार्य मंदिरात येत श्री शुक्राचार्य महाराजांचं मनोभावे दर्शन घेत महापूजा महाआरती केली आहे. उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री हे शुक्राचार्य मंदिरात शुक्राचार्य महाराजांचे दर्शन व आशीर्वाद घेण्यासाठी तिसऱ्यांदा आले असून शुक्राचार्य महाराजांच्या कृपेचा आलेला अनुभव पाहता आता मी दरवर्षी दर्शनासाठी येणार असल्याचं उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री यांनी सांगितले आहे. याचबरोबर मुकेश अग्निहोत्री यांची कन्या डॉक्टर आस्था अग्निहोत्री हिच्या शुभ विवाहासाठी त्यांनी मंदिरात अभिषेक पूजा करत महाराजांना अभिषेक अर्पण केला आहे. यावेळी अग्निहोत्री यांनी मंदिरात झालेले बदल याचबरोबर महाराजांची सुंदर व प्रसन्न मूर्तीची मुक्त कंठानं स्तुती केली असून आपल्या मंदिर भेटीची आवर्जून उल्लेख हिमाचल प्रदेशमध्ये करणार असल्याचं सांगत पूजा व स्वागत व सत्कार याबद्दल त्यांनी मंदिर प्रशासनाचे आभार मानले आहे. यावेळी शुक्राचार्य देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते मॅडम, शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, भाऊसाहेब शिंदे, हेमंत पटवर्धन, कैलास आप्पा आव्हाड, मधुकर साखरे, मुन्ना आव्हाड, भागचंद रुईकर, दिलीप सांगळे, विकास शर्मा, बाबा आव्हाड, विनोद नाईकवाडे, किरण आव्हाड, विजय जाधव, विजय रोहम, दत्तात्रय सावंत, बाबासाहेब कापे, आप्पा आव्हाड, रामनाथ कदम, समीर आबोरे, सुशांत घोडके, अभिषेक आव्हाड, संदीप आव्हाड, विलास नाना आव्हाड, नामदेव आव्हाड, भोल्या गीते आदींसह मोठ्या संख्येनं भाविक भक्त नागरिक उपस्थित होते.
आपल्या या पवित्र शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये म्हणजे या शुक्रतीर्थावर हिमाचल प्रदेश येथील उपमुख्यमंत्री माननीय श्री मुकेशजी अग्रवाल साहेब, त्याचबरोबर त्यांची कन्या आणि एक अजून त्यांच्याबरोबरचे सहकारी मिनिस्टर हे यांचं आगमन आपल्या मंदिरात झालेलं आहे. आणि त्याबद्दल मी मंदिर प्रशासनाच्या वतीने, सर्व बेट ग्रामस्थांच्या वतीने, कोपरगावकरियांच्या कोपरगाववासियांच्या वतीने आणि आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचं मंदिरामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. नमस्ते जी. आणि सरांची ही तिसरी व्हिजिट आहे. आता सरांच्या मंदिरामध्ये रेग्युलर येण्यामागचं एक रहस्य मी तुम्हाला सांगतो. ते सर्वप्रथम आले होते दोन हजार एकवीस साली, ज्यावेळेस ते शिर्डी येथे दर्शनासाठी आले असता त्यांची शिर्डी येथील दर्शन झाल्यानंतर ते एअरपोर्टकडे वर निघाले फ्लाईट पकडण्यासाठी. त्यांना परत हिमाचल प्रदेशला जायचं होतं, पण जाताना रस्त्यामध्ये त्यांना ड्रायव्हरनी सांगितलं की तुम्ही ह्या मंदिरामध्ये गेले होते का, म्हणजे शुक्राचार्य महाराजांच्या मंदिर तुम्ही बघितलं का, किंवा त्या मंदिराला तुम्ही व्हिजिट केली का म्हणून. तर ते म्हणे नाही. मग त्यांना क्युरियासिटी झाली की उत्सुकता वाटली की हे मंदिर काय बुवा, असं ड्रायव्हर आपल्याला सांगतो या मंदिराबद्दल काय. मग त्यांनी त्यांना जुजबी माहिती विचारली आणि विशेष म्हणजे एखादा काय म्हणतो की ठीक आहे आपण पुढच्या वेळेस आल्यानंतर जाऊ वगैरे, पण त्यांनी तिथल्या तिथं त्यांची फ्लाईट कॅन्सल केली आणि ते प्रथम आपल्या मंदिरात आले. त्यावेळेस ते एक महाराज एकटे म्हणजे मुकेशजी एकटेच होते त्यावेळेस, ते हिमाचल प्रदेशचे लीडर ऑफ ऑपोजिशन होते आणि <clears throat> मग ते एकटे होते, त्यांच्याबरोबर त्यांचे पी ए पण होते. पी ए ज्यावेळेस आम्ही लकीली आम्ही ऑफिसमध्ये होतो, पी ए येऊन सांगितलं की असे असे लीडर ऑफ ऑपोजिशन हिमाचल प्रदेशचे आलेले, त्यांना दर्शनासाठी. म्हटलं येऊ द्या. मग आम्ही त्यांचं दर्शन वगैरे करवलं, सर्व माहिती त्यांच्याकडनं घेतली आणि त्यांना परत सपत्नीक सहकुटुंब यायला सांगितलं. मग पुढच्या न त्याच्यानंतर ते दोन हजार तेवीस साली आवर्जून सहकुटुंब आले, त्यांच्याबरोबर त्यांच्या मिसेस, त्यांची मुलगी, सर्वजण आले, मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर यावेळेससुद्धा त्यांनी अगोदर पंधरा दिवस अगोदर मला प्रोग्राम कळवला होता की मला मंदिरामध्ये यायचं आहे आणि त्यांनी त्यांच्या ऑफिशियल प्रोग्राममध्ये शिर्डीबरोबर आपल्या गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराचं नावाचा आवर्जून उल्लेख केला की मला या मंदिर भेटीमध्ये जायचं आहे. म्हणजे ते आपल्या खऱ्या अर्थाने शुक्रभक्त झालेले आहेत. आणि त्यांनी पहिल्या वेळेस ज्यावेळेस ते मंदिरामध्ये आले, पहिल्या वेळेस आल्यानंतर त्यांनी जे काय मागितलं असेल त्यानंतर ते लीडर ऑफ ऑपोजिशनचे डेप्युटी सी एम झाले. आता सध्या ते डेप्युटी सी एम आहेत आणि ते खरोखर शुक्रभक्त आहेत आणि त्यांच्याकडे मंदिर कमिटीचं अध्यक्षपदसुद्धा आहे हिमाचल प्रदेशच्या, म्हणजे सर्व मंदिराची देखभाल वगैरे करणं. त्यामुळे ते आपल्याकडे अभ्यास करण्यासाठी सुद्धा येतात आणि महाराजांचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा येतात. आता त्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि जास्त वेळ न घेता आता त्यांनाच मी पत्रकारांना त्यांना काही प्रश्न असतील त्यांना विचारायची विनंती करतो.
नहीं, देखिए, भगवान शुक्राचार्य जी के इस पावन स्थल पे हमें आने का मौका मिला और पहले भी हम यहाँ पे आए थे जब मैं लीडर ऑफ अपोजिशन था हिमाचल प्रदेश में, तब हम यहाँ पे आए थे और अब फिर से हम यहाँ पे आए हैं। और यह ये अकेला मंदिर है शुक्र भगवान का हिंदुस्तान में और हम चाहते थे कि हम यहाँ पे अपना पूजा अर्चना करें और शीश झुकाएं। मेरे साथ मेरे साथी विधायक हैं आशीष पटेल जी, पालमपुर आपने सुन रखा होगा जगह का नाम, वहाँ से ये एम एल ए हैं और ये साथ हैं हमारे। और मैं आभारी हूँ चेयरमैन साहब का, ख़ासतौर पे इस मंदिर की जो व्यवस्था ये करते हैं और जिस तरीके से ये यहाँ पे स्वागत करते हैं और पूजा अर्चना करवाते हैं। तो मैंने पिछली दफ़ा भी देखा था, इस बार भी ये देखा, बहुत ही लगन से, तन्मयता से ये यहाँ पे पूजा अर्चना करवाते हैं। मैं इनका आभारी हूँ क्योंकि इस दफ़ा हमारे आने का मुख्य मकसद ये भी था कि शुक्राचार्य भगवान की प्रतिमाएं दो स्थापित की गई हैं, जो कि जयपुर में बनाई गई और एक अंदर मंदिर के अंदर स्थापित की गई है और एक यहाँ पे स्थापित की है जहाँ पे अभिषेक अभिषेकम होता है। तो हमारी बड़ी इच्छा, प्रबल इच्छा थी कि जो मंदिर का प्रारूप बदला है तो उसको देखा जाए। लास्ट टाइम तो जब मैं आया था तो मेरी धर्मपत्नी भी साथ में थी, लेकिन दो हज़ार चौबीस में फरवरी में उनका निधन हो गया और उसके बाद हमारा कार्यक्रम यहाँ बन नहीं पाया। तो अब बना तो सबसे पहले हम यहाँ पहुँचे और भगवान के आगे हमने शीश झुकाया और भगवान सबको स्वस्थ रखे और देश जो है हमारा आगे बढ़े। और प्रदेश में भी हमारे आपको मालूम है कि आपदाएं आ रखी हैं और वो उन पे नियंत्रण रहे और कोई नुकसान ना हो।
सर, हिमाचल में भी शुक्राचार्य महाराज का मंदिर बने, इसमें कुछ प्रयास रहेगा?
नहीं, देखिए, मंदिर जो है ईश्वर खुद स्थापित करते हैं, ये कोई राजनीतिक आधार पे तो मंदिर स्थापित होते नहीं। ये तो यहाँ पे यहाँ पे मंदिर इसलिए है कि यहाँ पे शुक्राचार्य भगवान खुद आए, खुद विराजमान रहे, यहाँ पे उन्होंने तपस्या की, तप किया और यहाँ के साथ बहुत घटनाक्रम जुड़ा हुआ है, तो इसलिए ये ये तपस्थल है। तो हिमाचल प्रदेश में आप देखते हैं माता चिंतपूर्णी जी का स्थल है, माता ज्वालामुखी जी का स्थल है, माता नैना देवी जी का स्थल है, बाबा बालकनाथ जी का स्थल है, माता चामुंडा जी का स्थल है, फिर माता कांगड़ा जी का स्थल है, bholenath के मंदिर हैं। तो ये ईश्वर के बनाए स्थल हैं, ये इंसान की इसमें कोई भूमिका नहीं रहती।
सर, ये देवदर्शन का टूर है आपका, ये जो दौरा है, तो आज हिमाचल की जनता के लिए क्या मांगा?
नहीं, देखिए, हमने तो अपने आप को भगवान को समर्पित कर रखा है, भगवान खुद ही सब कुछ ठीक करेंगे और मांगने की ज़रूरत नहीं होती ईश्वर से। ईश्वर को सब मालूम है, आप मांग कुछ रहे होंगे, दे कुछ रहे होंगे, तो इसलिए हम मांगने के लिए नहीं आए हैं। हम तो ईश्वर के आगे, उन्होंने हमें इस सृष्टि में लाया है और हमें उनके आगे सिर झुकाना है। बाकी वो सारा देख रहे हैं सृष्टि में क्या हो रहा है, क्या नहीं हो रहा है।
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे श्री सद्गुरू गंगागीर महाराज science Gautam and Sanjeevani commerce college, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.